Welcome to Tejas Ambre vlog. आज vlog जरा लेटेस्ट स्टार्ट केला आहे, पावसाने वाट लावून ठेवली म्हणून. हे बघा, कॅमेऱ्यात दिसतंय का नाही माहीत नाही, पण पाऊस आज लयच पडतोय. तुम्हाला आता खारघरचं वातावरण दाखवतो, चला भेटू. आपली धन्नू बघा, धन्नू चावी गाडीलाच राहिली रे. चला काय विषय नाही, भेटू लवकरच. आता आलोय ब्रिजच्या खालती, नंतर ब्लॉग करायला तरी जमतोय. आता जरा ब्लॉग करायला जरा मजा येते. हा काय मस्त आहे, मस्त अशा वातावरणात ना भेटतोय Tejas Amre, Tejas Ambre vlog. जरा व्ह्यूज अजून आले असते ना तर ब्लॉग करायला अजून मजा आली असती. तरी पण काय आपण थांबणार नाही, की काय झालं तरी रुकेंगा नाही. चला भेटूया पुढे. हा काय मस्त असे रोड आहेत खारघरला. वातावरण बघा, बंगलो खारघर आमचं आहेच मस्त. बघा, वातावरण बघा. धन्नू आणि स्कूटी फिरायची मजाच वेगळी. असं वातावरण पाहिजे असेल तर या खारघरला. तुम्हाला खारघरचं इस्कॉन दाखवतो. इस्कॉन बघा, असं आहे खारघरचं इस्कॉन. दोन इस्कॉन आहेत, एक बॅक साईडला पण आहे त्याच्या, तो बघा दिसत असेल. गावाला मस्त आहे. आले पांडवकड्याच्या इथं. तुम्ही बोलाल हा दररोज काय पांडवकडा दाखवते, पण नाही, खरंच आज खूप छान असं वातावरण आहे. थांबा दाखवतो बघा. आणि इथे हा नवीन पॉइंट ओपन होते, पण अजून झालंय नाही, तो काम चालू आहे. आतमध्ये गेलो असतो, आतमध्ये गेट तर ओपन आहे, पण काय आतमध्ये पोलीस वगैरे असले तर उगाच रिस्क नको. चला भेटूया पुढे. मी आत्ता जस्ट आलोय माझ्या आवडत्या ठिकाणी. बघा माझं आवडतं ठिकाण, मी जेव्हा पहिला ब्लॉग स्टार्ट केलेला ना तेव्हा इथूनच स्टार्ट केलेला, फक्त ती लोकेशन दुसरी होती. पण आता मी आलो दुसऱ्या साईडला. बघा काय मस्त असं आहे वातावरण. जेव्हा कोण नसतो ना सोबत तेव्हा मस्त एकांत पाहिजे असलं तर इथे यायचं.
मस्त असं वातावरण आहे. ह्या वातावरणात फिरायची तर मज्जा अजूनच येते. अजून लोकेशन लय आहेत, तो पाऊस नको पडायला. बघू कसं होतंय. चला भेटू. मी आता ज्या लोकेशनवरून आलो ना ती लोकेशन इथं खालती आहे, खालच्या साईडला. आणि तिथून जरा वरती आलो की मस्त असं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर. जरा दर्शन घेतो आणि जातो परत पुढे. चला भेटू. मी सगळ्यात पहिले एक 2018 का 17ला एक ब्लॉग तयार केलेला, ती लोकेशन दाखवतो. हे बघा, इथेच मी सगळ्यात पहिला एक ब्लॉग तयार केलेला, पण तो काय व्हायरल गेला नाही. त्याच्यानंतर परत आता 2025ला स्टार्ट केला आहे. बघूया आता व्हायरल होतोय काय आपण. चला, मी आता आलो ATMला, पण ATMचा काहीतरी काम चालू आहे म्हणून आता काय बघा गर्दी. आता काय थांबायचं लाईनीत, आता इथं जातील 5-10 मिनटं. बघू, भेटू लवकरच. आलो होतो ATMला, काम तर काय झालं नाही. आता बघू दुसऱ्या ATMला होतोय काय. चला हे गाईज, आलोय गणपती विसर्जन. आज 21 दिवसाचे विसर्जन आहे, तुम्हाला दाखवतो. सोबत भाई आमरे. हे गाईज, मस्त जेवलेलं आहे. आता आलेलं सोडा प्यायला. भाई आमरे चेक करतायत. चला मस्त सोडा पिऊन मस्त अजून जरा बघू, ब्लॉग काढायला भेटलं तर काढू अजून. चला भेटू. हे काय सोडा आलाय आमचा, आता सोडा एन्जॉय करतोय भाई आमरे. बघा सोडा. चला भेटू लवकरच. हे गाईज, आत्ताच आलेला आहे जस्ट सोडा पिऊन. आता जरा बोलेला जरा राऊंड मारूया. जरा आता राऊंड मारतो आणि जातो घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.